This is Channels Television's breaking news.
Jalgaon जिल्ह्यातील अंमळनेर येथे शिवसेना व भाजप युतीचा लोकसभेच्या प्रचारासाठी संयुक्त मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी भाजपचे विद्यमान जिल्हाध्यक्ष उदय वाघ व माजी आमदार BS Patil यांच्यात व्यासपीठावर शाब्दिक चकमक होऊन हाणामारी झाली. यात वाघ यांनी पाटील यांना जोरदार फटका लगावला. त्यानंतर कार्यकर्तेही व्यासपीठावर चढले आणि गोंधळ उडाला. यावेळी जलसंपदा मंत्री व भाजपचे नेते गिरीश महाजन हे देखील उपस्थित होते. जळगाव लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार आमदार उन्मेष पाटील यांच्या प्रचारार्थ अंमळनेर येथील प्रताप मिल मैदानावर भाजप शिवसेना युतीचा महामेळावा आज सायंकाळी 6 वाजता आयोजित करण्यात आला होता. यावेळी जलसंपदा मंत्री व भाजपचे नेते गिरीश महाजन हे देखील उपस्थित होते. तसेच शिवसेनेचे नेतेही उपस्थित होते. सभा सुरू होत असताना व्यासपीठावर विद्यमान जिल्हाध्यक्ष उदय वाघ व माजी आमदार BS Patil यांच्यात शाब्दिक चकमक झाली. त्याचे पर्यवसान हाणामारीत झाले. त्यावेळी सभेत एकच गोंधळ उडाला. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी हा हाणामारीचा अड्डा नाही असे सांगितले. त्यानंतर पुन्हा सभा सुरू झाली. भाजपचे विद्यमान जिल्हाध्यक्ष उदय वाघ यांच्या पत्नी आमदार सौ स्मिता वाघ यांना भाजपच्या लोकसभेची उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. त्यांनी अर्जही भरला होता. त्यावेळी नाराज झालेले विद्यमान आमदार खासदार AT Patil यांनी आयोजित केलेल्या मेळाव्यात भाजपचे माजी आमदार BS Patil उपस्थित होते. त्यांनी स्मिता वाघ यांच्या उमेदवारीला विरोध करीत जिल्हा अध्यक्ष वाघ यांच्यावर टीका केली होती.
उमेदवाराला आता तिकीट दिलं आहे, त्या उमेदवारामध्ये आपला तो आमच्या अंमळनेरची म्हणून आम्हाला हिस्ट्री सर्व माहीत आहे. जिल्हा परिषद सदस्य झाली, ठीक आहे. जिल्हा परिषदमध्ये अध्यक्ष झाली, ठीक आहे. पक्षामध्ये महिला अध्यक्ष झाली, ठीक आहे. त्याच्यानंतर आमदार झाली, ठीक आहे. हे सर्व कोणाच्या कृपेने झालं? अरे रात्रंदिवस त्या नाथाभाऊ म्हणायचे की नवरा माझा पाय चेपतो आणि बायको माझी माथा चेपते. त्या माणसाने सर्व काही दिलं, सर्व काही दिलं आणि त्याच माणसाला जेव्हा त्याला उतरती कडा लागली त्या उतरती कडा त्याला सोडून दिलं आणि मग त्या गिरीश महाजन यांच्या पायाच्या पाला लागून.
ज्या माणसाने एवढे उपकार केले त्याला एका झटक्यासारखी सरकून ताबडतोब असं कोणतं कर्तृत्व या बाईमध्ये आहे की सर्व एक पद एकाच गुहेमध्ये घुसतात, एकाच गुहेमध्ये. काय असं कर्तृत्व आहे? आमच्या अंबरनाथच्या लोकांनी सांगावं कुठलं असं कर्तृत्व आहे की
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा.